आधी बघूयात Operation Sindoor संदर्भातली मोठी अपडेट. ऑपरेशन सिंदूरचं मुख्य लक्ष्य हे बहावलपूर होतं. बहावलपूर म्हणजे जैश ए मोहम्मदचा बालेकिल्ला. जैशचा संस्थापक मसूद अझहर हा बहावलपूरमध्ये होता. बहावलपूरमध्ये गुप्त अणुतळ असल्याचा देखील दावा सध्या केला जातोय आणि या ठिकाणी असलेलं जैश ए मोहम्मदचं हे मुख्यालय आता भारतानं उद्ध्वस्त केलेलं आहे. भारतीय लष्कराची खरं तरी मोठी कामगिरी आपण म्हणू शकतो. जैश ए मोहम्मदचं हे मुख्यालय पूर्णतः बेचिराख करण्यात आलेलं आहे. साधारणतः 4 मिसाईल हल्ले जे ते या ठिकाणी करण्यात आलेले होते आणि त्यानंतर आता हे जे जैश ए मोहम्मदचं मुख्यालय होतं ते उद्ध्वस्त करण्यात आलं. Pakistan मधल्या 9 ठिकाणी दहशतवादी तळांवरती हल्ला करण्यात आला. मात्र महत्त्वाचा मुद्दा बहावलपूरचा आहे. बहावलपूर हे Pakistan च्या थोडं आतमध्ये असलेलं ठिकाण आहे आणि त्या ठिकाणी असलेलं हे जैश ए मोहम्मदचं मुख्यालय जे मुख्य निशाण्यावरती भारतीय लष्कराच्या होतं.
अगदी अत्यंत महत्त्वपूर्ण असा मुद्दा भारताच्या विरोधात जैश ए मोहम्मद सातत्यानं गरळ ओकताना पाहायला मिळालं होतं आणि टेरर ट्रेनिंग कॅम्प्स हे मुख्यतः बहावलपूरच्या माध्यमातून जैश ए मोहम्मदच्या माध्यमातून सुरू होते आणि त्याचाच एक भाग म्हणून जे आउटफिट्स वेगवेगळे लष्करचे भारतामध्ये कार्यरत होतात त्याचं हेडक्वार्टर म्हणून बहावलपूरला बघितलं जातं आणि या बहावलपूरवर हा हल्ला करण्यात आलेला आहे. आपल्याकडे पाकिस्तानी नागरिकांची प्रतिक्रिया उपलब्ध आहे. मी माझ्या सहकाऱ्यांना विनंती करतो की त्या पाकिस्तानी नागरिकाची प्रतिक्रिया पुन्हा एकदा ऐकवावी. ज्या ठिकाणी बहावलपूरमध्ये हा हल्ला झाला, आपल्या PCR मध्ये ती उपलब्ध आहे, आपण आपल्या डेस्ककडून ती उपलब्ध करून घ्यावी. या ठिकाणी हा नागरिक, ज्या नागरिकानं मुख्यतः हा हल्ला बघितलेला आहे बहावलपूरमधला, तो त्यावरची प्रतिक्रिया देतोय की कशा स्वरूपाचा हा हल्ला होता आणि.